राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेतलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर केला आहे. या निकालात सोलापूर जिल्ह्याचा निकाल 92.97% इतका लागला आहे. सोलापूर जिल्ह्यात 32,175 मुले, 24,424 मुली अशा एकूण 56,599 विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली. त्यातून 29,237 मुले 90.68% आणि 23,338 मुली म्हणजेच 95.75% असे एकूण 52,625 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. जिल्ह्याचा विज्ञान शाखेचा निकाल 97.31%, कला शाखेचा निकाल 87.85%, वाणिज्य शाखेचा निकाल 93.3%, व्यावसायिक अभ्यासक्रमाचा निकाल 89.51%, तर विज्ञान व तंत्रज्ञानाचा निकाल 93.67% इतका लागला असल्याची माहिती माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी दिली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.